नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डिवायडरमध्ये वृक्षारोपण करत सुशोभीकरणाला प्रारंभ. सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या पुढाकाराने उपक्रम. कल्याण डोंबिवली पूर्वेतील रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यांवर असलेल्या डिवायडरवर अनेक गर्दुल्ले आणि मद्यपान करणारे लोक बसत होते. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, विशेष करून महिलांना याचा त्रास सहन करावा लागत होता.
डिवायडरवर बसणारी असामाजिक तत्वे मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आणि घाण करत होते. यामुळे स्टेशन परिसरात बाकलपणा येत होता. याबाबत गंभीर दखल घेत फ प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी स्टेशन परिसराच्या सुशोभीकरणासाठी स्थानिक दुकानांच्या सहकार्याने या डिवायडरमध्ये वृक्षारोपण केले आहे. वृक्षारोपण सहितच या डिवायडरवर रंगरंगोटी देखील केली जाणार असून या झाडांभोवती ग्रिल देखील बसवण्यात येणार आहेत. यामुळे येथील झाडे टिकण्यास मदत होणार असून स्टेशन परिसराचे सौंदर्य देखील वाढणार असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी दिली.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.